आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
मग तर काय, सगळ्यांनाच पगार, काम करायची गरज नाही, फुकटचं बसून खायचं. आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय. शाने व्हा, कष्ट करा, कष्टाशिवाय पर्याय नाही.
राज्य सरकारनं आणलेल्या लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भावांचा देखील बोलबाला सुरू झालाय. सरकारनं मोठ्या माणसांसाठी पगार सुरू केला, मग आम्ही बारक्यांनी सरकारचं काय घोडं मारलं आहे? आम्हा बारक्या पोरांसाठी सरकारनं लाडकं लेकरू योजना आणावी, अशी मागणी कार्तिक वजीर उर्फ भोऱ्या या जिल्हा परिषदेच्या शाळेत तिसरीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्याने स्वातंत्र्यदिनी जोरदार भाषण करत केली आहे. कार्तिकचे याआधी अनेक भाषणाचे व्हिडिओ व्हायरल झालेत. त्याच्या लोकशाहीवरील भाषणानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही भुरळ पाडली होती. त्याने तो शिकत असलेल्या अंबड तालुक्यातील रेवलगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये दमदार भाषण केलंय. लहान मुलांसाठी लाडकं लेकरू योजना आणण्याची मागणी त्यानं मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. सरकारनं फुकट पैसे वाटणे बंद करावे, नाहीतर देश आळशी होऊन परत गुलामगिरीत जाईल, असं कार्तिकने आपल्या भाषणात ठणकावून म्हटलंय. कष्ट करा, शहाणे व्हा, आईवडिलांच्या प्रेमाशिवाय काहीही फुकट मिळत नाही, असा कार्तिकने नागरिकांना सल्ला दिलाय. नेमकं कार्तिकनं काय भाषण केलंय, एकदा बघाच.
त्रिवार वंदन. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग, माझे बालमित्र आणि गावातील उपस्थित तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. इंग्रज किती कडू होते, जुलमी होते, पण आपल्या क्रांतिकारकांनी त्यांना कसे पाणी पाजले हे तुम्हाला माझ्या मित्रांनी सांगितले. आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, पण आमच्यासारख्या बारकाल्या पोरांना खरंच स्वातंत्र्य आहे का? कुणी येते आम्हालाच काम सांगते. घरातली बारीक सारीक सारे आम्हीच करतो. रानातल्या कामाला पण आम्हालाच देतात आणि सुट्टी असली की घरचे काम, रानातले काम. स्वातंत्र्य नावाला काही गोष्ट आहे की नाही? आम्हाला मिळालेलं स्वातंत्र्य नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले माणसं. सरकार आता मोठाल्या मुलांना पगार सुरू करणार. आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय. दिवसभर मोबाईल चिवडत बसतील, पुड्या काही पाणी खात बसतील. मोबाईलवर गेम खेळून त्यांचे डोके हँग झाले. आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय. ते आता तर ते रानात पण काम करणार नाही. मग आम्ही बारकाल्या पोरांनी सरकारचं काय घोडं मारलं? आम्हाला पगार सुरू करा, आम्हाला खर्चा पाण्याला पैसे लागतात.
आम्हाला खर्चा पाण्याला पैसे लागते. सरकारने एक बारीक सारीक लाडकं लेकरू योजना आणावी आणि सरसकट बारकाल्या मुलांना पगार सुरू करावा. मग आम्हाला पगार, मोठाल्या मुलांना पगार, मोठाल्या माणसांना पगार, लेकीला पगार, सुनाला पगार, मग तर काय सगळ्यांनाच पगार. काम करायची गरज नाही, फुकटचं बसून खायचं बंद करा हे सगळं. अशाने अशी पिढी तयार होईल. मग पुन्हा इंग्रज येऊन तुम्हाला गुलाम करतील. मग का जर इंग्रज आले तर तुम्हाला एवढे आळशी लोक कसे झाले समजतील. म्हणून मग तुम्हाला अवताला नाही तर नांगराला झुकतील. म्हणून म्हणतोय, शाने व्हा, कष्ट करा, कष्टाशिवाय पर्याय नाही. या जगात आईबापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही. एवढं बोलून मी माझे अनमोल विचार थांबवतो. जय हिंद, जय भारत.
DSNews24साठी अश्विनी पुरी, जालना.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.